काल बरेच लोकांनी मला विचारलं, सचिन, हे वाल्मिक कराडचं सांगोला तालुक्यामध्ये काय पोझिशन आहे, काय आहे, सारखा तू वाल्मिक कराड वाल्मिक कराड म्हणतो. मित्रांनो, मी फॉरेस्ट विभाग RFO Tukaram Jadhav या कार्यालयाचे अधिकारी आहेत आणि मी त्यांना एक माहिती अधिकार पाठवला होता आणि त्याच्यानंतर ते माझ्या घरी आले, अर्ज काढून घे, दमदाटी करत होते आणि दमदाटी करत असताना त्यांनी सांगितलं, मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, तुला खूप महागाईत पडेल, अशी दहशत निर्माण केली. तेव्हापासून मी त्यांना वाल्मिक कराड म्हणतो. हाच सर्व विषय तुमच्या पुढं मांडण्यासाठी आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार हीच विषय सर्व माहिती त्या जाधववर आणि फॉरेस्ट विभागाची देण्यासाठी आपल्यासमोर मी उपस्थित आहे. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मी आज ज्या ठिकाणी उभा आहे हे भाटघर कॅनल आहे आणि हा त्यांची साईडपट्टी आहे आणि हे साईडपट्टी हे आज नाही मित्रांनो, हे 1830 साली बांधण्यात आलेले ब्रिटिशांनी, ईस्ट इंडिया कंपनी काय, आणि त्याची आकवार केलेली जागा असते 30 मीटर 40 मीटर, खडकाळा क्षेत्र जास्त आहे कारण का तिथून मुरुम जिथं ह्यांचा कॅनल फुटेल तिथं ते माती टाकली जाते. आणि इथून ह्या साईडला बी एक फॉरेस्ट आहे, हाल दहिवडी तालुका सांगोला, त्याचा गट नंबर आहे फॉरेस्टाचा 404. आणि हा अधिकारी काल म्हणजे 7 तारखेला हा अधिकारी अर्ज सचिन यादव कसा पाठीमागं घेत नाही, त्याला सोडायचं नाही, महिला अंगावर घातल्या, 353 तर दाखल केलंच, छेडछाडीचा ताकेन त्यानं वाटल ते प्रयोग केले, दमदाटीचं सुद्धा मला प्रयोग केलं. हा जो रस्ता आहे हो का, हा कॅनलचा रस्ता आहे आणि इथंच मी आडवा उभा आहे, इथून एक 50 ते 60 शेतकऱ्यांना जायचा रस्ता आहे आणि हा रस्ता छोटे मोठे दूध व्यवसायांच्या गाड्या असतात, 50 ते 60 लोकांपर्यंत हा रस्ता जातो. मित्रांनो, हा रस्ता तुम्ही बघा केवढा त्यांना रॅम्प केलाय बघा, हे बघा हा रॅम्प, वाहन गेलं नाही पाहिजे, वाहन गेलं नाही पाहिजे कसलं. हे बघा पूर्ण कसे हे अति शिकलेले प्रशासन अधिकारी कसा पदाचा गैरवापर करतात मी तुम्हाला दाखवतो 2 मिनिट. हा जो रस्ता आहे हे 50-60 शेतकऱ्यांना जाण्यासाठी, शेतीत जाण्यासाठी आणि दूध व्यवसायाच्या मोठ्या गाड्या जाण्यासाठी हा रस्ता असतो. हा रस्ता ह्या गटामध्ये, त्यांच्याही गटामध्ये 404 जे दहिवडीचा फॉरेस्टचा गट आहे त्या गटामध्ये जायला सुद्धा हाच रस्ता आहे. त्या साईडला एक रस्ता आहे आणि इथून एक 400 मीटर असा राऊंड जर आणला तर साधारण 1.75 किलोमीटर येत, एक 50 ते 60 एकराचा त्यांचा हा गट आहे.
आणि ह्या गटामध्ये आज जे वन विभागाने ही चारी काढली, वाल्मिक कराड का म्हणतो ते तुम्हाला उत्तम उदाहरण देतो. हे जे कॅनलचे आहे, जलसंपादन विभागाची ही जागा आहे, इथून माझ्या पुढं फक्त रस्ताच आहे, कॅनलच आहे. आणि ह्या जागेची जलसंपादन जागेमध्ये त्यानं इथं येऊन JCB लावून हे रस्ता बंद केला. मित्रांनो, हे अधिकाऱ्याचं कर्तव्य का तर सचिन यादवनं हा माहिती अधिकार पाठीमागं काढून घेतला पाहिजे. आता या अधिकाऱ्याला या गटामध्ये जाण्यासाठी कशाचा सहारा घेणार आहे? असा कडाला बांध आहे, त्या गटामध्ये जाणार आहे. त्याला आता आपल्याला कलेक्टर ऑफिसला आणि फॉरेस्ट अधिकाऱ्याला पत्र लिहायला लागेल की सांगोलाचे RFO ह्यांना या गटामध्ये जाण्यासाठी स्पेशल हेलिकॉप्टरची सुविधा दिली पाहिजे. का तर ते रस्ताच नसताना जायचं कुठून त्याने? अरे तुझ्या हद्दीत हा रस्ता उकर, तो तुझ्या हद्दीत नसताना कशा पाय उकरला? तो सेम वाल्मिक कराडची कॉपी आहे, वाल्मिक कराडचा समर्थक आहे, त्याच्यामुळे हे प्रवृत्ती करायला लागला का? लोक माझ्या घरी यायला लागले, सचिन असं त्यांनी रस्ता अडवला. इतका नालायक मूर्ख अधिकारी कुठं बघितला नसेल, कुठून जाणार? आता आपण माहिती अधिकार पाठवले मित्रांनो, फॉरेस्टमध्ये आसपासचे लोकांचा फोन येतात, बोद्याळ असेल, जुनून असेल, कटफळ असेल, इथं जे प्लेयरची तोडफोड झाली त्याचं स्वतः वनपाल, वनरक्षक, खाजगी तत्वावर घेतले कर्मचारी यांच्याकडून हा रस्ता प्लेयरचं काम केलं जातं. मित्रांनो, हे काम कोणी केलं जातं माहिती आहे का? हे संबंधित ठेकेदाराकडे काम केलं जातं. ह्या कामाला फक्त 3 ते 4 महिने झालेत, ठेकेदारानं काम करायचं सोडून हाच काम करतो. आता राहिला विषय अर्जाचा. त्याच्यानंतर काल अधिकारी घेऊन 25 ते 30 लोकांची टीम घ्यायची, डायरेक्ट घरी यायचं आणि मोबाईल शूटिंग चालू करायचं. आम्ही केलं की आमचं मोबाईल घ्यायचं. आमचे मित्र संग्राम साळुंक्याचा काल त्यांनी मोबाईल हिसकावून घेतला, घरी गेले, आमच्या बायकांचे फोटो न्यायचे. त्यांच्या संगत एक महिला असते अतिशय उच्च, खरं म्हणजे तिला सोलापूर जिल्ह्याचे SPच बनवायचं होतं. दुर्दैव आमचं आहे, आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये जन्म घेतला, जरा कमी पुण्य केलं आणि आमचं पुण्य कमी मिळले ना झाले नसल्यामुळं जरा पापाचा इशेदार आम्ही असू शकतो. तिच्यामुळं तिची संधी त्या सोलापूर जिल्ह्याचे SP पदावर हुकली असेल, ती आता इथं फॉरेस्टमध्ये काम करते. हे महिला वाटेल त्या टेपला जाऊ शकते, घरच्यांना माझ्या दम देते, व्हिडिओ बनवायचे नाहीत, व्हायरल करायचे नाही. आमच्या वैयक्तिक स्वतंत्र असताना तिनं आमच्या स्वतंत्रावर गदा घ्यायचं काहीच गरज नाही. तुला सण होत नाही ना, तू येऊ नको ना. तुला काय पत्र पाठवले का, तूच ये बाई, तूच ये बाई म्हणून? ऑफिसला गेलं तरी उद्धट आहे आणि घरी माझ्या सांगते माझ्या भावासारखा तो. अगं तुझ्या भावाला तू असे बोलू शकते का? तुझ्या भाव ऑफिसमध्ये आल्यानंतर तू अशी हिसक्यानं बोलू शकते का? तुझ्या भावाच्या घरी गेल्यानंतर तू अशी रागानं बोलू शकते का? इतकी उर्मट महिला आहे. त्या महिलेला कुठेतरी तिचं तोंड बंद कर म्हणून सांगा, तुझ्यामुळं झालंय. मित्रांनो, मला जो मानसिक त्रास झाला त्या महिलेनं आणि त्या अधिकाऱ्याने दिला, त्यांना मी चॅलेंज देऊन आलेलो होतो, 1 महिन्यात तुम्हाला मी ह्या फॉरेस्टात नव्हे माझ्या घरी बोलवेन, ती मी सिद्ध करून दाखवले. तुम्ही कुठल्या स्वरूपात येताय पण माझ्या घरी येत आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, प्रथम श्रेणीचा अधिकार FRO Tukaram Jadhav उर्फ वाल्मिक कराडचा समर्थक, हा माणूस महूद पोलीस चौकीत हात बांधून 2-2 तास असा बसतोय, उभा राहतोय. कोणत्या अधिकाऱ्याशी चौथ्या नंबरचे जे श्रेणीतले अधिकारी आहेत त्यांची वाट बघत का वेळ आली मित्रा तुझ्यावर एवढी घाण? तुला सर्व सुविधा आहे, त्या प्रशासनाचं घर आहे, प्रशासनाची गाडी आहे, सुख सुविधा असताना तुला पोलीस चौकीत अशी यायची वेळ का आली? का तर तू खोटा आहे. तू माझ्यावर गुन्हा सुद्धा खोटा केला, त्याचा प्रूफ आपण देऊ. पण त्या महिलेला मी सांगतो, तुझ्या भावावरती ही समोर घटना झाली असती आणि तुझ्या भावावरती खोटा गुन्हा दाखल केला असता आणि तू तुझ्या भावाच्या घरी अशी वारंवार गेली असती का? तुझ्या अंतकरणाला माहिती आहे आणि त्या जाधवरावला बी माहिती आहे खरा गुन्हा आहे का खोटा गुन्हा आहे, तुला दोघांना बी माहिती आहे. आणि माझ्या घरी यायचं, माझा भाऊ यशवंत यादव हा अतिशय प्रामाणिक आहे, त्याला ह्यातलं काय माहीत नसताना त्याला भीभीत वातावरण केलं. ते आज 4 दिवस झालं तो घरी आला नाही, त्याचा फोन लागत नाही, त्याची बायको आई रडते कुठे आहे पोलीस स्टेशनला उचलून यायला. हे वातावरण तुम्ही निर्माण केलं. त्याच्या घरात ती महिला जाते, पुरुषाचा तपास करायला एकटी महिला घरात जाते खोलीत, त्याच्या मागे काय असू शकतं का? काय यंत्रणा असू शकते का? त्या संधीचा गैरउपयोग करून त्याला केसमध्ये टाकण्याचा प्रयत्न होऊ शकतो का? या अशा महिला आहेत त्या. दुसरी गोष्ट, घरी यायचा मोबाईल न्याला, माझ्या आईला काय बी बोलायचं, बायकांचं, आईचं, माझ्या मावशीचं, वहिनींचं फोटो काढाय, काय संबंध आहे तुमचा? आम्ही पंचनामा, अरे घटना घडली आहे कुठं? तुम्ही पंचनामा करताय कुठं? काय डोक्याचा भाग बीग भगवंतानं दिलाय का नाही? का पद दिली म्हणून तुम्ही असं करताय का? तुकाराम जाधव जरा लक्ष द्या, ही रस्ता आहे ना तुम्ही उकरलाय ना, हे जलसंपदकमध्ये उकरलाय, तुमच्या फॉरेस्ट हद्दीत उकरला नाही. जरा भान ठेवा. मग वाल्मिक कराड असाच राहत होता, उर्मट माजुरा, पैशाला हपापल्याला, इतरांचा जीव घ्यायचा, त्यांच्या तोंडात मुतायचा, तेच तुम्ही कृत्य करताय. हे रस्ता अडवा, काय संबंध होता रस्ता अडवायचा तुमचा? तुमच्या फॉरेस्टात चारी काढा नाही तर हिर पाडा, आम्हाला काय घेणं देणं नाही. पण तुम्ही जसा तुमचा जलसंपदावर अधिकार आहे त्या डिपार्टमेंटवर, तसाच आमचा अधिकार त्या डिपार्टमेंटवर आहे. तो डिपार्टमेंटनं हा रस्ता बंद केला असता, आम्ही मान्य केलं असतं. तू कुठला कोण फॉरेस्टाचा आणि तू जलसंपदा काय येऊन चाऱ्या पाडतो? वाटेल ते करायचं, कायदा पद दिलं म्हणून त्याचा गैरउपयोग करायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नियत चांगल्या, माझ्या मित्रांकडे जायचं, मिटवून घ्या, खूप त्रास व्हायला लागलाय. अरे त्रास तू केला, मला प्रामाणिकपणे माहिती अधिकार दिला असताना मी तुझ्या नादीच लागलो नसतो. तू समजी चूक केली, तू स्वतः खड्डा काढला आणि त्यात तू पुरलाय. उदाहरणार्थ तू गुन्हा कसा दाखल केला तुझ्या अंतर्गत मनाला विचार ना. ज्या तुकाराम महाराजांचं नाव आपण लावतो, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं, त्यांचे गुरु पंढरपूरचे विठ्ठल, त्यांचे नाव तुम्ही लावले आणि तुमचे वडील यांचं नाव विठ्ठल आहे. काय गुण आहे तुमच्यात लोकांची जिरवायची? अहो तालुक्यात फार मोठ्या समस्या आहे त्या फॉरेस्टाच्या, सोडवा ना. आज तंबू घालाय 25 ते 30 अधिकारी घेऊन तुम्ही असं माझ्या घरी फिरताय, गावात चकरा घालताय, दहशतीचं वातावरण करताय. काय हे तुमच्या तर नियतीला ही बरोबर वाटतंय का? हा कुठे गेली पत्रकारवाल्यांना पैसे द्यायचं तुम्ही आणि आवाज थांबवायचा, ही कुठं थांबणार नाही. मी माघारी घेतो. माझ्यावर 353 गुन्हा आता जा 2024च्या नुसार तो झाला 132. तुम्ही मला जी कलमं लावली ती ना, ती कलमं कमी करा, मग मी गुन्हा माघारी घेतो आणि शांत बसतो. हा पुन्हा एकदा सर्व मित्रांना हात जोडून विनंती आहे, लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा जय जिजाऊ.